आज आलो आहे शनिवारवाड्यात. पुण्याची मुख्य ओळख असणाऱ्या शनिवारवाड्याच्या समोरच्या पटांगणात बटाट्या मारुतीचे चिमुकले मंदिर आहे. सुमारे तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वी सध्या जिथे Pune वसलेले आहे तिथे एक लहानशी वाडी होती. त्यात मारुती, भैरोबा, रोकडोबा, पुण्येश्वर आणि नारायणेश्वर अशी देवळे होती. त्या मारुतीला एक छोटी घुमटी होती. काळाच्या ओघात पुण्याचा विस्तार वाढला. पुण्याची वस्ती वाढू लागली. पेशव्यांनी शनिवारवाडा बांधला. ती मारुतीची छोटी घुमटी शनिवारवाड्यासमोर आली. ती कसबा पेठेची पश्चिमेची आणि शनिवार पेठेची पूर्वेची हद्द समजली जायची. शनिवारवाडा त्या घुमटीपर्यंतची जागा मोकळी होती. महात्मा फुले मंडई बांधण्यापूर्वी शनिवारवाड्यासमोरच्या पटांगणात भाजी बाजार भरत असे. त्या बाजारात असलेल्या मारुतीजवळच बटाटे विकणारे बसत असत. म्हणून या मारुतीला बटाट्या मारुती असे नाव पडले. एकेकाळी बटाट्या मारुती मंदिराला पूर्वी लाकडी सभामंडप होता. तिथे कीर्तने, भजने असे कार्यक्रम होत असत. शिवाय मंदिरामागे एक झाडही होते, असे या मंदिराच्या जुन्या छायाचित्रात दिसते. सध्या असलेले मंदिर शिवाजी पुलाचे बांधकाम ज्यांनी केले त्या रावबहादूर गणपत महादेव केंजळे यांनी केले. या मारुतीचे वैशिष्ट्य असे की तो बसलेला आहे. अशी मारुतीची मूर्ती दुर्मिळ असते. मारुतीच्या एका हातात गदा आहे तर दुसरा हात गुडघ्यावर ठेवलेला आहे. मारुतीच्या मूर्तीच्या शेजारी दोन्ही बाजूला एक एक गणपतीची मूर्ती आहे. ही एक दुर्मिळ गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा पण शनिवारवाड्याला भेट द्याल तेव्हा या मारुती मंदिराला भेट द्यायला नक्की या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.